सातपुर त्र्यंबकेश्वर रोडवरून नाशिककडे जाणाऱ्या सिटीलिंक बसच्या टायरने अचानक पेट घेत धूर निघत असल्याने बस कंडक्टर व ड्रायव्हरच्या लक्षात येताच त्यांनी समय सूचकता दाखवत बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवून घेतल्याने पुढील मोठा अनर्थ टळल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सायंकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या सुमारास सातपुर त्र्यंबकेश्वर रोडवरून नाशिककडे जाणाऱ्या सिटीलिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी बी ऐंशी शून्य नऊ ही बस सातपूर पोलीस स्टेशन समोर आली असता या बसच्या मागच्या टायरचे लायनर घासल्यामुळे टायरला आग लागून धूर निघत होता. या बसमध्ये नाशिककडे जाणारे असंख्य प्रवासी बसलेले होते. अचानक जळायचा उग्र वास येत असल्याने तसेच मोठ्या प्रमाणात धुराचेही लोट दिसून आल्याने काही प्रवाशांनी बस कंडक्टर व ड्रायव्हरच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली. वेळीच त्यांनी सर्व प्रवाशांना खाली उतरवून सर्वांना सुरक्षित ठिकाणी नेले. तसेच सिटीलिंक बस प्रशासनाला घडलेल्या प्रकारची सर्व माहिती दिली. विशेष म्हणजे ही बस सीएनजी प्रकारातली असल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. याबद्दल बस कंडक्टर व ड्रायव्हरची समय सूचकता कौतुकास्पद आहेच. मात्र या सिटीलिंक बस प्रशासनाने अशा बसच्या सुरक्षेबाबत अधिक गांभीर्य घेणे गरजेचे आहे. चांगल्या प्रकारच्या अवस्थेत असलेल्या बस प्रवाशांसाठी द्याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.